गावागावात मी स्वतः स्थानिक उमेदवार असल्यामुळे माझा प्रत्येक मतदार हा माझा उमेदवार आहे आणि ते प्रत्येक गावातले ज्या व्यक्ती म्हणजे स्थानिक लोक आहेत ती स्वतः उमेदवार असल्यामुळे मला ते प्रचार न करता ते स्वतः माझा प्रचार करतायत की बाबा आपला घरातला उमेदवार आहे आणि ह्यालाच आपण निवडून द्यायचं आहे आणि नारळ ह्यालाच भरघोस मतांनी निवडून आणून विजयी करायचं आहे. भाजपचं आव्हान म्हणण्यापेक्षा मी आव्हान म्हणून म्हणत नाही आहे, ही एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई होती आणि ती जनशक्तीची लढाई आम्ही 100% विजयी होणार आणि ती लोक त्यांना दाखवून देणार की धन हे काहीच नाही आहे. आज आम्हाला गाव वाचवायचं आहे, आम्हाला गाव विकायचं नाही आहे. आज जे चाललं आहे गावामध्ये, जे धन वाटायचं काम, धन वाटायचं काम चालू आहे, त्याच्यातनं मतं विकत घेत आहेत, पण लोक म्हणतात आणा तुम्ही, आम्ही घेतो, पण आम्ही मत आमच्या स्थानिक उमेदवारालाच देणार. हे ठाम मत आहे लोकांचं की तुम्ही किती पैसे वाटा, काही फरक पडत नाही, आम्ही ठामपणे स्थानिक उमेदवाराला निवडून देणार. मी इथला स्थानिक आणि गावातला उमेदवार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणच्या प्रत्येक वाडीवरच्या समस्या किंवा इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या समस्या किंवा इथल्या आमच्या म्हणजे रुग्ण आहेत गावातले त्यांच्या समस्या किंवा हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, तसेच बारीक बारीक रस्ते आहेत, आमच्या शाळा आहेत त्यांच्या दुरुस्ती आहेत, हे सगळे प्रश्न मला स्थानिक असल्यामुळे माहिती आहेत प्रत्येक गावातले आणि ते अजेंड्यावर आहेत आणि ते स्थानिक प्रश्न आम्ही जास्तीत जास्त लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार. विजयाचं गणित माझी सामान्य जनता ठरवणार की विजय कसा असणार, विजय भव्य दिव्य असणार.
विजयी झाल्यानंतर याचं श्रेय कोणाला देणार?
सर्व ग्रामस्थांना, प्रत्येक जो माझ्या गावातला माणूस आहे तो इथला उमेदवार आहे आणि त्याचा तो विजय असेल, कारण त्याची जी धनशक्ती आणि जनशक्ती ही लढाई जी चाललेली आहे ती जनशक्तीची लढाई होणार आणि तीच विजयी होणार.
अपक्ष म्हणून
मला लोकांनी ठरवून दिलेलं आहे की अपक्ष म्हणून मी निवडून आल्यानंतर अपक्ष राहायचं की कुठच्या पक्षात जायचं, हे जे लोक ठरवतील त्याप्रमाणे मी ते ठरवेल.
हे दुर्दैव आहे, कारण पक्षांनी प्रबळ दावेदारी असताना आयात जो उमेदवार इकडे लादला, ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव आमच्या ह्या पंचक्रोशीचं काय असू शकतं. त्याच्यामुळे आम्ही निर्धार केलेला आहे, स्थानिक म्हणून आमचे अमेयजी पै ह्यांना आम्ही भरघोस मताने निवडून देणार आहोत. ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि तमाम आमची गावकर मंडळी ही आमच्या पाठीशी आहे. आमचे आराध्य दैवत इकडचे स्थानिक सातेरी देवी, भराडी मंदिर आमचं आणि इतर ग्रामदैवत पंचकृषीचे सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचार जोरात करतो आणि खूप चांगला प्रतिसाद मिळत आम्ही निश्चितपणे विजयाच्या दिशेने वाटचाल करतो.